नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या पावसाच्या कालावधीपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. आज साधारणतः अरब अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ती फार दूरवरती आहे आणि थोडासा अंश त्याचा जम्मू काश्मीरमध्ये येऊन पोहोचलेला आहे आणि बऱ्यापैकी पावसाचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि इकडे अरबी समुद्रात चक्राकार स्थिती व कमी दाबाचं क्षेत्र चांगलंच बनत चाललेलं आहे आणि त्याचा अंश जम्मू काश्मीरपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत यायची शक्यता पुढे पुढे वाटत आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. आजचा सॅटेलाईट इमेज असं सांगतं की दक्षिण टोकाला मदुराई, मंगळूर आणि बेंगलोर ह्या साईडला मुसळधार पावसाचं ढग आहे आणि तिथे मुसळधार पाऊस पडत आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये शिमला ह्या भागात बऱ्यापैकी चांगला पाऊस आणि बर्फ पडायचे ढग निर्माण झालेले आहे ते असं दर्शवत आहे आणि पाऊसही तिथं पडत्याला दाखवत आहे. इकडे रात्रीतून पाहायला गेलं तर मंगळूर, बेंगलोर, मदुराई ह्या भागातच पाऊस असणार आहे. बे बेळगावच्या म्हणजे दक्षिणेकडच्या बाजूने ढगाळ हवामान परिस्थिती राहील आणि महाराष्ट्रात संपूर्णपणे कोरडं हवामान दिसत आहे. कोणत्याही प्रकारचे ढग दिसत नाही आणि पश्चिमी वारे येताना दिसत आहेत. पहाटे पहाटे मुंबई, बेळगाव या परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तापमान पश्चिमेकडच्या बाजूचं तापमान ओसरलेलं असेल आणि सोलापूर ह्या भागात तेवढं अठ्ठावीस सेल्सिअस तापमान जास्तीत जास्त असेल. इकडे दक्षिण भागात पाहायला गेलं तर सुद्धा नांदेड ह्या भागातच तेहतीस सेंटीग्रेड तापमान सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र तापमान थोडंसं आज कमी आहे कालच्या तुलनेत. आणि दुपारी बाराच्या सुमारास एक चक्राकार स्थिती हैदराबाद आणि सोलापूरच्या दिशेने दिसत आहे. जळगाव उद्या दुपारचा जर अंदाज घ्यायला गेला तापमानचा तर उद्या उच्चांकी तापमान सर्वत्र सगळीकडेच असणार आहे. त्रेचाळीस सेंटीग्रेड तापमान उच्चांकी सर्वत्र एक्केचाळीस प्लस ते त्रेचाळीस प्लस तापमान उद्या राहणार आहे. नंद्याळ परिसरात, बळ्ळारी परिसरात पंचेचाळीस प्लस तापमान राहणार आहे. त्यामुळे उद्या उद्याही उष्णतेची लाट ही कायम टिकून राहणार आहे. आजच्या तुलनेत उद्या जरा जास्तच असणार आहे उष्णता. पावसाचा विचार करायला गेला तर दक्षिण दिशेलाच तेवढा पाऊस आहे, कोइंबतूर, केरळ साईडला आणि इकडं जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. पाऊस शिमला भागात पावसाची शक्यता जास्त वाटत आहे.
आपल्या महाराष्ट्रात उद्याही कोणत्याही पावसाची शक्यता नाही आहे. विशाखापट्टणम ह्या साईडला थोडासा पाऊस आहे, बाकी कुठे नाही. आता हे मॉडेल असं सांगतं की दक्षिण टोकाला गर्जना करत असणारा पाऊस आहे, कडकडाटी पाऊस. विशाखापट्टणमला ते पण हलकासा कडकडाटी पाऊस आहे. आणि इकडे जम्मू आणि काश्मीर शिमला भागात बर्फवृष्टी दाखवत आहे, बर्फवृष्टी आणि पाऊस दाखवत आहे त्या साईडला. इथून दोन तीन दिवसाचा दोन दिवसाचा म्हणजे उद्या परवा दिवसाचा अंदाज ते सांगत आहे. शिमला भागात म्हणजे जम्मू आणि काश्मीर ह्या भागातून पाऊस पडणार आहे. मदुराई, मंगळूर या भागातच पाऊस आणि विशाखापट्टणमलाच पाऊस आहे. हे दुसरं मॉडेल सांगितलं. आणि तिसरं मॉडेल असं सांगतं की हे जी एफ एस मॉडेल सांगतं जम्मू काश्मीरला पाऊस आहे, इकडे मणिपूर भागात, आसाम भागात पाऊस आहे, दक्षिण टोकाला पाऊस चांगला मुसळधार पडणारा आहे असं हे सांगत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाची परिस्थिती हळूहळू चांगली होत चालली आहे. उष्णतेची लाट तर कायमच आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, चॅनल शेअर करत जावा, का तर कुणाला माहीत नाही ही चॅनल, त्याच्यापर्यंत ही चॅनल पोहोचू दे. पाच दिवसाचा अंदाज, इथून पाच तारखेचा अंदाज पाहायला गेला तर पावसात थोडीशी प्रगती जाणवते. हैदराबाद, विशाखापट्टणम, मंगळूर, बेंगालूर या पट्ट्यात दक्षिण कर्नाटकच्या दक्षिण भागाने पावसाला सुरुवात होईल. उत्तर भागात तर पाऊस कायम टिकून राहणार आहे आणि शिमला ह्या भागात पाऊस हा टिकून राहणार आहे. तोच उत्तर भागातून पावसाला तिथे चांगली सुरुवात होईल. साधारण नऊ तारखेच्या आसपास दक्षिण भागात मुसळधार पावसाची शक्यता. मंगळूर, बेंगलोर, मदुराई, the Kerala या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. बेळगाव भागात सुद्धा वादळी पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात सुद्धा नऊ तारखेनंतर मुंबई भागात, सांगली, पश्चिम महाराष्ट्र, घाट परिसर, कोकण परिसरात मुसळधार पाऊस दाखवत आहे. काहीसा वादळी पाऊस, मुसळधार पाऊस दाखवत आहे. धन्यवाद.